नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळतो. आता नंदिनी वसुंधराचं सगळं पितळ उघड पडल्यामुळे मालिनीने आणि काव्याने मनावर घेऊन वसुंधराला आणि रम्याला चांगलंच घर कामाला झोपलेलं असतं. सध्या मालिकेतले हे एपिसोड पाहायला तुम्हाला आवडत आहेत का ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ संपूर्ण पहा, आवडल्यास लाईक देखील करा. तर मित्रांनो, आता संपूर्ण देशमुख फॅमिली खूप आनंदात असते. लवकरच गणपती बाप्पाचे आगमनही होणार असतं. पण देशमुख कुटुंबाला इतका आनंद पाहून वसुंधरा आणि रम्याला खूप त्रास होतो. त्या दोघींनाही घरात कामाला जोपवलेलं असतं. त्यांना सासूरवासही होत होता आणि घरात मिळणारी नोकराची वागणूक त्यांना सहनच होत नव्हती. त्यामुळे आता त्यांच्या कारस्थानी डोक्यात एक पुन्हा भयंकर कारस्थान शिजत होतं. या कारस्थानामुळे पूर्ण देशमुख कुटुंब उद्ध्वस्त होऊ शकतं. ज्या नंदिनीमुळे जे आहे ते हे सगळं झालेलं असतं, त्यांच्या विरोधात आता या दोघी मिळून कट कारस्थान करताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आता वसू आत्या जी आहे ती खूपच डेंजर आहे, आपल्या सगळ्यांना माहित आहे. ती काहीही करू शकते. ती नंदिनीला त्रास देण्यासाठी, काव्याला त्रास देण्यासाठी ती काहीही करू शकते, कुठल्याही हद्दीपर्यंत जाऊ शकते. ज्या नंदिनीमुळे हे कुटुंब पुन्हा बांधलं गेलं तीच नंदिनी या कुटुंबाचा महत्वाचा धागा झाली होती. तोच धागा आता वसुंधरा मुळासकट कापून टाकणार होती. तर या वेळेसचा वसुंधराचा प्लॅन खूप भयानक असतो. जीवा आणि नंदिनी एकत्र छान आनंदात थोडा वेळ घालवण्यासाठी बाहेर असतात. तेव्हाच वसुंधराला त्यांचा खूप राग येतो. इथे मला कामाला झोपून हे मस्त फिरायला जातात, मज्जा करतायत, मी यांना असं आनंदात नाही पाहू देणार. तुमच्या तुमच्या जे आहे ते माझ्या घरात नोकराने नोकरावाने राबवलं जाते ना, याचा बदला मी नक्की घेणार. आता वसुंधरा दीपकला फोन करून नंदिनीला जीवे मारण्याची सुपारी देतो. तेव्हा दीपकलाही नंदिनीला आयुष्यातून उठवण्याचं असतं, त्यालाही आता चालत आलेली संधीच असते, त्यामुळे तोही वसुंधराला सामील होतो. दीपक आता जीवा आणि नंदिनीवर बारीक लक्ष ठेवून असतो. तर जीवा नंदिनीला स्वप्नातही वाटत नव्हतं की त्यांच्यासोबत इतकं भयानक काही होणार आहे. ते दोघं आनंदित होते तेव्हा जीवा आणि नंदिनी पाणीपुरी खायची ठरवतात. पाणीपुरी खाण्यासाठी नंदिनी पुढे जात असते तेव्हा गाडी पार्क करत असतो जीवा. नंदिनी एकटीच आहे हे बघून दीपक लगेच संधी साधत भरधाव वेगाने कार चालवत येतो. नंदिनीला धडक देणार असतो, जीवाचे लक्ष त्याच्याकडे जाते. तेव्हा जीवा धावतच येऊन नंदिनीला कार समोरून बाजूला करतो आणि मित्रांनो तेव्हा दोघेही रस्त्याच्या बाजूला पडतात. तेव्हा नंदिनी आता मित्रांनो जीवा जास्त घाबरलेला असतो नंदिनीपेक्षाही. जीवा म्हणतो की तुझं लक्ष नसतं का, काळजी घेत जा ना, तुला जर काही झालं तर मी काय करू, मी कसा जगू. जीवाचं हे बोलणं ऐकून नंदिनीला खूप छान वाटतं, जीवाचं प्रेम बघून.